अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाला अपघात, चालक ठार तर दोन पोलीस गंभीर जखमी. दिनांक सात जुलै रविवारच्या मध्यरात्रीला अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना चांदवडमध्ये घडली. या अपघातात सीमा शुल्क विभागाचा चालक ठार झाला तर लासलगाव पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी जखमी झाले आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव पोलिसांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्याची तयारी करण्यात आली. त्यानंतर सीमा शुल्क विभागाच्या वाहनाने पाठलाग करत असताना हा पाठलाग चालकाच्या जीवावर बेतला. हा पाठलाग करत असताना सीमा शुल्क विभागाचे वाहन हरनूलमधील एका शेतात जाऊन पलटी झाले. या घटनेत सोमा कंपनीशी फोनवर संपर्क साधत मदत मागितली. सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले, सर्वतोपरी मदत केली, अशी माहिती सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. तर सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झाले असून लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे जखमी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.